नमस्कार. तर आपले गोरं घेऊन आलोय. एक गोर आहे ती बाळ बसतंय बसतंय सारखं. आणि इकडं आहे बघा, उन्हाळा झाला आमच्याकडं. हे ती लांडग्याची झाडं, लांडगं किती लागले ते बघा, केसात लगेच चिटकून बसते मारलं. कसं आहे लांडगा, इसको बोलते हैं लांडगा. लांडगा को इस लांडगो. हे बाळा चल उठ. बाळगा प्रेग्नेंट आहे त्यामुळं सारखं बसते. हे बाळा चल. गुर गेली चरत चरत पलीकडं. क्या? ठीक. दिवस माहित नाही ते किती आहे ते तिचं झालं ते, त्यामुळं अजून आटली नाही, त्यामुळं काय ते सांगता येणार नाही. पोट तर बघा किती आहे तिला. कर कसं आहे ते पिल्ल हलते ती पालीकडे साईडची तर ते पडकात. बाबासाहेब बसलेत इकडं. असू द्या जाऊ असंच वर. इस बाबासाहेब अँड बाबासाहेब बसलेले आहेत. आमच्या चरत्यात शेरड. डुग्गू आहे बघा, हे डुग्गू कुठे गेला? डुग्गू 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 डुग्गू. हा ह्यो डुग्गू आहे बघा, रेल स्टार डुग्गू. उन्हाळा झाला त्यामुळे सगळीकडे सरते इकडं. पुढं अजून नाही हरभरे आहेत त्यामुळं नाही. एक बगळा, उन्हाळ्याचं बगळं असं तलाव आहे इथं खाली, जातो तिकडं मासं खायला.